माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांची पूर्ण महाराष्ट्रात आणि देशात एक देव माणूस म्हणून ओळख आहे आणि काल त्यांच्यामुळे पुन्हा एकदा महाराष्ट्रात प्रत्येक मराठ्याच्या घरी दिवाळी साजरी झाली. 45 वर्षापूर्वींची मागणी, मराठ्यांना आरक्षण द्या. अनेक मराठा मुख्यमंत्री झाले. दस्तर खुद्द शरद पवार साहेब तर 4 वेळा मुख्यमंत्री होते, त्यांना ते का जमलं नाही? उद्धव ठाकरे 2.5 वर्ष होते, जे फडणवीस साहेबांनी दिलेलं आरक्षण त्यांना का टिकवता आलं नाही? आज संपूर्ण महाराष्ट्रात माननीय मुख्यमंत्र्यांचं कौतुक होतंय, देशात कौतुक होतंय, पण त्याच वेळेस अंतर्मुख होऊन काँग्रेस पक्षाला, माननीय शरद पवार साहेबांना आणि उद्धव ठाकरेंना आत्मचिंतन करावं लागेल की ते सत्तेत असताना त्यांना मराठ्यांची का आठवण झाली नाही. आणि महाराष्ट्राला देखील हे लक्षात ठेवावं लागेल की हे तेच लोक आहेत की जे लोक मराठ्यांसाठी आणि या महाराष्ट्रासाठी कधीच उभे राहिले नाहीत. ते स्वतःचं घर भरण्यात स्वतःच्या सत्तेचा त्यांनी उपयोग केला. त्यामुळे मराठ्यांच्या हिताचे निर्णय मराठा नसणाऱ्या, जातीनं ब्राह्मण असणाऱ्या माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनीच घेतलेत. हे जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत हे प्रत्येकाच्या स्मरणात राहील.